सुषमा अंधारे म्हणजे नौटंकी करणारी बाई, महेश चिवटे यांचं वक्तव्य. सोलापूर शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी प्रवक्ता सुषमा अंधारे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. महेश चिवटे यांनी बोलताना म्हणाले की सुषमा अंधारे म्हणजे नौटंकी करणारी बाई आहे. मला वाटतं खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असले असते तर बाळासाहेब ठाकरे ज्यांनी तिला स्टेजवर आणलं त्याला बुटाने हाणलं असतं. सुषमा अंधारे ही राजकारणातील फुकारी आहे, अशी जोरदार टीका सुषमा अंधारे यांच्यावर शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी केली आहे.
आता आपण पाहतो की माढा लोकसभेची निवडणूक आहे. सध्या सुषमा अंधारे देखील प्रचारक म्हणून फिरत आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
सुषमा अंधारे म्हणजे एक नौटंकी करणारी बाई आहे. मला वाटतं खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर जिवंत असले असते आणि त्यांना सुषमा अंधारे शिवसेनेच्या स्टेजवर आली आहे असं कळालं असतं तर आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी तिला ज्यांनी स्टेजवर आणले त्याला भर चौकात बुटाने मारलं असतं. या सुषमा अंधारेने आमच्या तुळजाभवानी देवीचा अपमान केला. आई बसली, आई बसली. प्रभू श्रीरामाच्या चारित्र्यावर संशय घेतला, सीतामातेच्या चारित्र्यावर संशय घेतला. ह्या बाईची लायकी आहे का श्री प्रभू श्रीरामाचं नाव घ्यायचं? आणि आता वेळ पडली की आता कोल्हापूरच्या देवळात जाऊन देवाला आरती करते. ही नौटंकी बाई आता तिची लायकी नसताना, तिची लायकी आहे का हो? लायकी आहे एकनाथ शिंदे साहेबावर बोलायला, श्रीकांत शिंदे साहेबावर बोलायला? श्रीकांत शिंदे साहेब स्वतः MD doctor आहेत. ही कुठं पैशावर प्रवचन करणारी, व्याख्यान करणारी बाई, वाईट बाई असल्यामुळे वाईट बोलू वाटत नाही. या ठिकाणी ग्रामीण भागात एक शब्द आहे की एखाद्या चुलीत जर एखादं जाळ पेटत नसेल तर एक फुकारी असती आणि ती फुकली की तिथं जाळ निघत असतो. तशी ही बाई म्हणजे राजकारणातली फुकारी आहे. जिथं जाळ लागत नाही तिथं फुकारी घेऊन जाती, फुकती आणि फुकारी आग लावती. या ठिकाणी मला वाटतं की उद्धव साहेब ठाकरे हे वैफल्यग्रस्त झाल्यामुळं अशा बाईला शेजारी घेऊन बसवतात. आपल्या शेजारी कोण बसतं याच्यावर सुद्धा आपली या ठिकाणी लायकी ठरत असते. या ठिकाणी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हिरा होता, हिरे. आज हिऱ्याच्या पोटी गारगोट जन्माला आली अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त होते. आणि खुशाल त्या बाईला प्रवक्ते करून तिला पुढं करतात, बाईला पुढं घालून लोकांना शिव्या घालायला लावता. घालायला तर लावा ना, पण ती बाई तेवढ्या लायकीची पाहिजे ना. तिची लायकी काय आहे तिच्या नवऱ्याने सगळ्या महाराष्ट्राला सांगितली आणि ती एकनाथ शिंदे साहेबावर टीका करते, श्रीकांत शिंदे साहेबावर टीका करते. मी या ठिकाणी सुषमा अंधारेला इशारा देतो, तुम्ही महिला आहे म्हणून आम्ही तुमचा सन्मान करतोय, पण इथून पुढं जर तू श्रीकांत दादा शिंदे व एकनाथ शिंदे बद्दल अपशब्द आणि तुझ्या त्या अश्लील भाषेत जर बोलली, तुला ती सवय आहे तशा बोलायची दुह्या तुदी, तशी जर बोलली तर या ठिकाणी कुठलाही शिवसैनिक तुला रस्त्यावर फिरू देणार नाही. तू महिला आहे म्हणून नीट राहा. महिला असल्याचा फायदा घेऊन आपल्या तोंडाने वायफळ गटार गंगा वाहू नको. तू तुझ्या लायकीत राहा आणि चांगलं बोल.